अजिबात पाक न करता, हाताला चटका न बसता खुसखुशीत असे तिळाचे लाडू आणि कुरकुरीत असे तिळाची वडी. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. संक्रांत जवळ येते तर संक्रांत स्पेशल ही रेसिपी व्हायलाच पाहिजे आणि ही म्हणजे तिळाची वडी. तर पहिल्यांदा तिळाची वडी करायसाठी मी इथं वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम आणि माझा जो बाऊल आहे ना तो भरून असे पांढरे तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळ आपल्याला छान लालसर होईतोपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचेत. तीळ जेव्हा आपण प कढईमध्ये घालतो ना तेव्हा ते असे जाडसर दिसतात आणि भाजून झाल्यानंतर अगदी हलके होतात. सरावानं तुम्हाला हे कळत जाईल. एकदम हलके झाले, लालसर झाले की नाही की हे असे दिसायला लागतात आणि मग आपल्याला हे तीळ बाजूला काढून घ्यायचेत. आता आपण जेवढे तीळ घेतलेत ना तेवढाच गूळ घेणार आहोत, पण त्याआधी कढईला अगदी थोडंसं तूप लावून घ्यायचं. अर्धा चमचा तूप पसरवायचं आणि त्यानंतर तापलेल्या कढईमध्ये हा गूळ घालून घ्यायचा. आता हा गूळ आहे ना, याचीच चाचणी खूप महत्त्वाची असते. ही जर का साधली ना तर आपली वडी अगदी कुरकुरीत होते, म्हणजे दाताला न चिकटणारी आणि चिवट न होणारी. नाहीतर काय काय वेळेला काय होतं, तिळगुळाची वडी जी असते ना ती एकतर चिकट तरी होते किंवा मोडत तरी नाही, कडक होते. तर तसं होऊ नये ना म्हणून काय करायचं ना ते पुढं जाऊन सगळ्या टिप्स तुम्हाला सांगते. म्हणजे तुमची वडी पाक कोरडासुद्धा पडणार नाही, कमी पडणार नाही आणि अगदी वडी कडकसुद्धा होणार नाही. तुम्हाला मौसूद हवी असेल तर मौसूद आणि कुरकुरीत कुरकुरीतसुद्धा होईल. तर इथे आपण हा जो गूळ ह्याच्यामध्ये घातला ना थोडंसं तूप लावून, त्या तुपामुळं काय होतं तर वडीला छान चकाकी येते. तुम्ही पुढं जाऊन बघू शकता वडीला किती मस्त चकाकी आली. म्हणून थोडंसं अगदी तूप घालायचं आणि हा गूळ विरघळवून घ्यायचा. आता हा विरघळवायचा किती वेळ, तर असे याला बुडबुडे आले पाहिजेत. आणि आपण जेव्हा गूळ घेतो ना चिरून त्यावेळी तो गूळ पिवळ्या रंगाचा असतो, पण त्याला प्रमाणात हीट मिळाली की नाही की त्याचा लालसर रंग व्हायला लागतो. तर फार पुढं जाऊन द्यायचं नाही, करपून द्यायचं नाही आणि थोडंसं हलवत हलवत राहायचं. म्हणे आणि यामध्ये आपण कुठंही पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. म्हणजे हा जो पाक करतोय त्याच्यासाठी आपल्याला पाणी कुठंच किंचितसुद्धा वापरायचं नाही, म्हणजे मग अगदी कुरकुरीत अशी वडी होते. तर हा गूळ चांगला विरघळवून घेऊयात, यातल्या सगळ्या गाठी मोडून घेऊयात. थोडासा वेळ जातो, म्हणजे दोन ते तीन मिनिटं जातात, पण आपल्याला हे अगदी सावकाश करायचं. म्हणजे तुमची वडी जी आहे ना ती दाताला अजिबात चिकटणार नाही किंवा कडक होणार नाही. तर यात दोन जर चुका झाल्या ना तर मग वडी फसते. म्हणजे एक तर इतकी कडक होते की कट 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 वाजते, आणि नाही तर चिकट तरी होते की तोंडात टाकली ना की दाताला चिकटायला सुरुवात होते. तर असं होऊ नये असं वाटत असेल ना तर या स्टेपनी असा गूळ विरघळवून घ्या. म्हणूनच थोडासा जास्ती वेळ दाखवते की गूळ कितपत तयार केला आहे, पण तुम्हाला अगदी परफेक्ट कळेल की गूळ कसा आपल्याला तयार करायचा आहे. तर या सगळ्या गुठळ्या मोडल्या. आता बघा, एक थोडंसं पुढं गेलं हलवत हलवत की नाही की गुळाचा रंग लालसर दिसायला लागला. आता हा लालसर दिसत असतानाच गुळाला बुडबुडे यायला सुरुवात होतील आणि मग हे बुडबुडे आले की आपला पाक तयार व्हायला लागला असं समजायचं. आता हे उलथनं जे आहे ना त्यांनी मी हलवून घेतल्यानंतर कडेला थोडंसं लावून बघितलं, तर कडेला जेव्हा आपण लावून बघतो ना तेव्हा ते आळून येतं. हे बघा, हे असं कडेला पुसून घेतलं उलटनं तर ते बरोबर ते असं चिटकायला लागलं. याचा अर्थ आपला पाक होत आला. आता याच्यामध्ये अगदी परफेक्ट मुमेंटला अर्धा चमचा वेलदोड्याची पूड घालून घेऊयात. वेलदोड्याची पूड आत्ता घातली ना म्हणजे त्याचा वास खूप दिवस टिकून राहतो. म्हणजे नंतर पण घालू शकतो पण मग त्याचा कचकट वास येतो. तर कच्चा असा पण नाही आणि खूप पुढं गेलेला पण नाही. चला, आता आपला पाक अगदी परफेक्ट तयार झाला आहे. बुडबुडे यायला लागलेत, कड सुटायला लागले आणि जेवढ्या वेळा एकत्र करू ना तेवढ्या वेळा कढईचा तळ दिसतोय. तर आता आपल्याला याच्यामध्ये काहीही बदल करायचा नाही आहे. थोडंसं पुढं जाते असं वाटायला लागलं की पटकन गॅस फक्त बंद करून घ्यायचा. गॅस बंद झाल्यानंतर सुद्धा तुम्ही बघू शकता असे हे बुडबुडे येत राहिलेत. तर आता याच्यामध्ये अगदी जेवढे तीळ आहेत त्याच्या निम्मं किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी घातलं तरीही चालेल, भाजलेल्या सालं काढून बारीक केलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं. आता शेंगदाण्याचं कूट घातलं की नाही की पुन्हा एकदा हे हलवून घ्यायचं आणि नंतर एक वाटीभर तीळ घालायचे. हे तीळ पण आपण भाजून गार केलेले आहेत. हे तीळ घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा सगळं मिश्रण छान हलवून घ्यायचं आणि गॅस चालू करायचा. यामधल्या पिरियडमध्ये गॅस बंद ठेवा, म्हणजे काय होईल तर गुळाचा पाक जो आहे ना तो फार पुढं जाणार नाही. कदाचित एखाद्या वेळी जर इकडं तिकडं झालं, नजर चूक झाली ना तर नेमका पाक करपतो आणि मग वडी चुकते. म्हणून ही मधली स्टेप फक्त गॅस बंद करून करायची आणि पुन्हा एकदा गॅस चालू करायचा. आता पुन्हा आपल्याला हे सगळं मिश्रण मंद आचेवरती एकजीव करून घ्यायचं आहे आणि ते हलवत राहायचं. आत्ता हे मिश्रण थोडंसं पातळ आहे तर हे घट्ट होईतोपर्यंत आणि उलथन्याने फिरवल्यानंतर अगदी एका ठिकाणी गोळा होईतोपर्यंत एवढा वेळ आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघा, असं हलवत घेतलं की लगेच ते एका ठिकाणी गोळा व्हायला लागलं. तर असं व्यवस्थित सगळं गोळा झालं पाहिजे. कोपऱ्याने फिरवून घ्यायचं आणि मधोमध एकत्र गोळा करायचं. ही ट्रिक आहे बरं का. या ट्रिकनी आपली वडी कडक होईल की मऊ होईल याचा अंदाज येतो, पण फक्त याच्यासाठी प्रॅक्टिस लागतं. तर आता बघा, इथंपर्यंत आल्यानंतर आपलं सगळं एकत्र झालं की आता पुन्हा आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता बंद गॅसवरती हे ठेवून द्यायचं आणि नंतर काय करायचं तर एखादं ताट किंवा ज्यामध्ये तुम्हाला वडी पाडायची त्याला तूप लावून घ्यायचं. पण तुम्हाला सांगू का की ताटाला एखाद्या वेळी वडी चिटकायची शक्यता असते, पण आपला जो किचन कट्टा असतो ना की जो ग्रॅनाईटचा आहे, त्या ग्रॅनाईटच्या कट्ट्यावर अजिबात वडी चिटकत नाही. बघा एकदा करून बघा. आणि कट्ट्याला तूप लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी चालेल, पण वडी आपली चिटकत नाही. तर मी बहुतेक वेळा कट्ट्यावरच काढते, पण आज तुमच्यासाठी म्हणून एक ताट घेतलं आणि ताटाला तूप लावून घेतलं. आता याच्यामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आणि अगदी गार करत ठेवायचं, म्हणजे एक वीस मिनिटं वगैरे तरी गार व्हायला लागतील. पण तेवढ्या वेळात आपण दुसरा एक बिना पाकाचा, हाताला चटका न बसणारा आणि संक्रांत स्पेशल लाडू करणार आहोत. तर आता हे सगळं काढून घेऊयात. नंतर एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीला ना थोडंसं तळात तूप लावायचं किंवा फुलपात्र जरी घेतलं ना तरीही चालेल. हे तयार करून ठेवायचं म्हणजे हाताला चटका बसत नाही. आणि फुलपात्र जे आहे त्याला पण तळात थोडंसं तूप लावायचं आणि हे सगळं मिश्रण काठापर्यंत पसरवायचं. आता तुम्हीच बघा, एकूण एक तीळ मस्त असं दिसतोय. आत्ता हे पातळ वाटतंय, पण जर का तुम्हाला खुसखुशीत वडी पाहिजे ना तर हे गार झाल्यानंतर छान मिळून येतं आणि मस्त अशी याची वडी तयार होते. तर ही या पद्धतीनं एकदा वडी नक्की करून पहा. तर आता हे काठापर्यंत सगळं पसरवून घेऊयात. आता काही जण इथं प्लॅस्टिकची पिशवी वापरतात, पण गरम ह्याच्यावरती प्लॅस्टिक न वापरलेलं कधीही चांगलंच. म्हणून मग प्लॅस्टिक वापरण्याऐवजी अशी वाटी किंवा फुलपात्र जरी वापरलं ना तरीही चालेल. गुळाचा चटका हाताला जास्ती बसतो म्हणून फक्त हाताने नको करायला. तर आता इथं लगेचच मी वड्या पण पाडून घेतल्या, म्हणजे मग याचा आकार आपल्याला हवा तसा दिला ना की वडी काढताना अगदी सोपी जाते आणि पटकन वडी निघते. तर आता हा आकार कट करून घेऊयात. एकूण एक तीळ छान दिसतोय. आणि मग ही अशी दिसायला सुंदर अशी वडी हळदी कुंकवाच्या दिवशी जेव्हा आपण समोर काढून ठेवतो ना तेव्हा बघताच खावी वाटते आणि प्रत्येकजण विचारतील की केली कशी. तेव्हा आपल्या चॅनलचे नाव आणि लिंक शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तर आता आपण इथं लाडू करायला घेऊयात. लाडवासाठी तर आपल्याला काहीही जास्ती सामान लागणार नाही आहे. तर हे जे तीळ आहेत ना ते तीळ अर्धी वाटी घेतले. अर्धी वाटी तिळामध्ये त्याच्यापेक्षा निम्मं शेंगदाण्याचं कूट घातलं, अर्धा चमचा वेलदोड्याची पूड घातली आणि बारीक चिरलेला गूळ घालून घेतला. आता हे सगळं मिश्रण मिक्सरला फिरवलं. आता तुम्ही बघू शकता जास्ती फिरवायचा त्रास पडलेला नाही आहे. इथं पाक कुठंही नाही आहे, त्यामुळे चुकायचा फसायचा काहीच प्रश्न नाही.
तर आता हे सगळं क मिक्सरमध्ये बारीक करून घेतले ना तर तीळ अख्खे तसेच राहिलेत आणि गूळ आणि शेंगदाणे मिळून आलेत. आता काय करायचं तर थोडंसं म्हणजे अर्धा चमचा घरातलंच आपलं साजूक तूप घालायचं, हाताने मिश्रण एकजीव करायचं आणि लाडू वळायला घ्यायचे. काही चटका बसायची काळजी नाही, काही नाही. आणि हे लाडूसुद्धा अगदी मस्त चवदार आणि खुसखुशीत होतात बरं का, कारण आपण तीळ जे आहेत ना ते छान भाजून घेतलेत आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट त्याचीही चव आहे. बघा आहे की नाही सोपी पद्धत. चला व्हिडिओ पटकन लाईक करा. आता एक एक करून मस्त असे हे लाडू वळून घ्यायचे. या अर्धी वाटी जे मी तीळ घेतले त्यामध्ये माझे दहा लाडू मध्यम आकाराचे छान तयार झाले. हो, पण राहिले कुठं, जेव्हा करायला घेतले तेव्हापासूनच मुलांची भुणभुण चाललेली की कधी होतील, कधी होतील, कधी होतील. आणि हो, हे लाडू होईतोपर्यंत ना आपली वडी जी आहे ना ती एका बाजूला मस्त अशी गार होती. तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं म्हणायला लाडू द्यायला आणि वडी द्यायला अजिबात हरकत नाही, कारण अगदी झटपट होणारे असे हे आपले लाडू. इथं तुम्ही आता बघितलं की अजिबात पाक केलेला नाही आहे, त्यामुळं पाक चुकायचा किंवा लाडू कडक व्हायचा काहीच प्रश्न येत नाही. आणि याच्यासाठी ना तुम्ही साधा आपला पिवळा कोल्हापुरी गूळ जरी वापरलात ना तरीही चालेल, मिश्रणही कोरडं पडत नाही आणि हवं तेव्हा अगदी झटपट हे असे लाडू तयार होतात. हे बघा आता हे लाडू आपले तयार झाले. संक्रांत म्हटलं की नाही की तिळगुळाचं खूप महत्त्व. तीळ आणि गूळ ज्या पदार्थात एकत्र असतील तो पदार्थ संक्रांत ते रथसप्तमी या दरम्यान खूप खाल्ला जातो, होय की नाही? आणि तुम्हालाही ही तिळगुळाची वडी, तिळाची चिक्की, तीळपापडी आणि लाडू खूप आवडत असतील. मग आत्ताच तयारीला लागा, म्हणजे संक्रांतीच्या वेळी तुमची अजिबात गडबड होणार नाही. माझ्याकडे ना थंडीमध्ये हे लाडू खूप वेळा केले जातात, म्हणजे संक्रांतीच्या दरम्यान जरा जास्ती प्रमाणात, म्हणजे अगदी डबाभर केले जातात, कारण आले गेलेल्यांना हळदी कुंकवाच्या वेळी किंवा संक्रांतीच्या दिवशी, रथसप्तमीच्या दिवशी द्यायला बरे पडतात. पण एरवीसुद्धा पौष्टिक म्हणून मुलांच्या डब्याला म्हणून किंवा खायला असं हात लाडू एकदम छान वाटतो. आता आपली वडी इकडं छान गार झाली. थोडंसं सुरीनं ब टोकरून घेतलं तरीही चालेल किंवा मग असं ताट जे आहे ना ते पालथं घालून घ्यायचं, थोडंसं खालनं दाब द्यायचा आणि वडी काढा काढून घ्यायची. आता तुम्ही बघा, हे बघा किती छान वडीचे तुकडे पडतात की नाही. मस्त आपली खुसखुशीत मऊ अशी वडी तयार झाली. ही वडी दाताला अजिबात चिकटत नाही, त्यामुळं खाताना किती खाल्ल्या गेल्या ना हेच कळत नाही आणि एकदम मस्त लागते बरं का.
एकाच व्हिडिओमध्ये संक्रांत स्पेशल मस्त असे दोन पदार्थ तुम्ही बघितलेले आहेत. तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हो, याबरोबरच मी तिळाच्या तिळगुळाच्या पोळीची सुद्धा रेसिपी पोस्ट केलेली आहे. चॅनल सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला तीसुद्धा बघता येईल. तिळगुळाची पोळी तीसुद्धा अगदी खुसखुशीत आणि छान होते. आता फक्त राहिली तिळपापडी. जर का तुम्ही कमेंट केलीत ना की तिळपापडी पापडीची रेसिपी द्या, तर तीसुद्धा झटपट होणारी आणि अगदी कुरकुरीत होणारी तिळपापडीची रेसिपी मी नक्की पोस्ट करेन. चला या पटकन बघू खायला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. असे गोळे तयार करून ठेवा आणि झटपट लाटून प्रवासाला न्या. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. दिवाळी तर झाली, आता मस्त छान प्रवासात नेण्यासाठीचा हा पदार्थ तयार करूयात. त्यासाठी इथं मी एक वाटीभर पांढरे तीळ घेतलेत. हे पांढरे तीळ मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. आता काय होईल, लांबून आलेले पाहुणे आपल्या गावी जायला निघतील, मुलं हॉस्टेलला जायला निघतील, त्यांच्यासोबत द्यायसाठी मस्त असा हा पदार्थ. तर तीळ भाजून झाल्यानंतर तीन चमचे पोहे खायचे चमचे खसखस, ती पण लालसर होईतोपर्यंत भाजून घ्यायची. त्यानंतर काय करायचं तर अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी तेल आपल्याबरोबर घेऊन ठेवायचं आणि त्या तेलामध्ये एक वाटीभर बेसन भाजून घ्यायचं. हे प्रमाण वाटीचं आहे, वाटीच्या प्रमाणात करा म्हणजे तुमचा पदार्थ अगदी परफेक्ट होईल, चवीला पण छान होईल आणि सगळेजण तुमची वाहवासुद्धा करतील. तर आता तेलावरती छान असं हे बेसन लालसर होईतोपर्यंत आपण भाजून घेतोय. रेल्वेने प्रवास करणार असाल, दोन तीन दिवस कुठं सुट्टीला जाणार असाल, लहान मुलं मोठी माणसं बरोबर असतील ना, तर हा पदार्थ खूप उपयोगी आहे आणि टिकतो पण खूप दिवस. तर आता तीळ आणि खसखस भाजून गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण त्याची बारीक पूड करून घेणार आहोत. आणि त्यानंतर हे बघा, ही अगदी मस्त बारीक पूड झाली, ही काढून घेऊयात. आणि आता आपल्याला यासाठी लागणार आहे गूळ. तर जेवढे तीळ आहेत ना त्याच्या दुप्पट आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तो गूळसुद्धा खिसून घ्यायचा आहे, पण त्याआधी हे सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं आणि गुळाचे बरोबर मापात दोन ढीग करायचे आणि त्यामध्ये हे तिळाचं कूट खसखस मिसळून घ्यायची. हो, मला कमेंटमध्ये तुम्हीच या पदार्थाचं नाव सांगणार आहात की जो टिकाऊ पण आहे, प्रवासात न्यायला चांगला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पोटभरीचं आहे.
चला, आवडली ना रेसिपी? पटकन लाईक करा बघू, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करा. तर आता मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर असा हा मस्त याचा गोळा तयार व्हायला लागला. असा गोळा तयार करून घ्यायचा. पाण्याचा अंश अजिबात नाही आहे, त्यामुळं खूप दिवस हा पदार्थ टिकतो. आता मी तुमच्यासोबत बोलताना हा पदार्थ असंच म्हणणार आहे, कारण तो तुम्हाला गेस करायचा आहे. तर आता हे भाजलेलं बेसन जे आहे ना ते गार झालं, ते पण या उरलेल्या गुळामध्ये घालून घेऊयात आणि हे सगळं मिक्सरमध्ये एकजीव करूयात. त्यानंतर आपल्याला हे सगळं पुन्हा हाताने फेटूनसुद्धा एकसारखं मळून सारण तयार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडं तीन वाट्या कणिक, अर्धा चमचा सोडा किंवा इनो आणि अर्धा चमचा मीठ एवढं घालून घ्यायचं. अर्धा चमचा तेल घालायचं आणि गरजेनुसार पाणी घालून कणिक मळून घ्यायची. घट्टसर कणिक मळायची, फार सैल मळायची नाही किंवा फार घट्ट मळायची नाही. आणि ही कणिक छान मळून बाजूला ठेवून देऊयात एक दोन ते तीन मिनटासाठी. आणि इकडं आपलं हे सारण पण तयार झालं. तर आता ही कणिक जी आहे ना ती थोडीशी सैलसर वाटली म्हणून थोडंसं पीठ घालून घेतलं आणि घट्ट करून घेतली. आता घट्ट झालेली कणिक आणि हे तयार झालेलं सारण तुम्ही बघू शकता. पुरण म्हणलात तरीही चालेल. आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. लिंबाच्या आकारा एवढे गोळे करायचे. हो, आता विचारू नका की लिंबू केवढा असावं. मोठ्या किंवा मध्यम आकाराचे लाडूचे एवढे जरी केलेत ना तरीही चालेल. आणि बारा ते तेरा मस्त अशा याच्या पोळ्या तयार होतात आणि प्रवासात तुपासोबत फक्त खायला खूप छान लागतात. तर आता असे हे आपण उंडे तयार करून, गोळे तयार करून बाजूला ठेवून देणार आहोत. कितीही गोळे तुम्ही करून ठेवू शकता. थोडंसं पिठाचा हात लावायचा, पारी उलटी पालटी केली तरीही चालेल. आणि यात आपण सोडा वापरला आहे त्यामुळं तुमची पोळी तव्यावरती अजिबात फुटत नाही. या एका मस्त अशा ट्रिकने ना तुमचा पदार्थ खूप छान होतो. तर असे हे गोळे मी एकदम करून ठेवलेत. तर एवढ्या प्रमाणामध्ये बरोबर पंधरा पोळ्या झाल्या, व्यवस्थित अगदी छान मध्यम आकाराच्या पंधरा पोळ्या तयार झाल्या. तर हे बघा, हे मी गोळे सगळे एकसारखे करून ठेवणार आणि नंतरच लाटायला घेणार. तेव्हाच आपण तवा तापत ठेवूयात, म्हणजे करताना गडबड होणार नाही. बघा आहे की नाही छान सोपा आणि मस्त असा पदार्थ. आणि कमीत कमी पंधरा ते वीस दिवस तरी अगदी छान टिकतो. कसलाही वास येत नाही किंवा खराब होत नाही. प्रवासात नेला ना तर एकदम भन्नाटच. तर आता हे सगळे गोळे पोळपाटावरती थोडंसं पीठ घालून आपण मस्त असे लाटून घेऊयात. सावकाश लाटायचे, एकसारख्या पोळ्या लाटायच्या आणि पेपरवरती, टिश्यू पेपरवरती जरी ठेवल्यात ना लाटून तरीही या एकमेकाला अजिबात चिटकत नाहीत. म्हणजे आपलं काम खूप सोपं होतं.
खूप म्हणजे खूपच सोपं होतं. आणि जरी असा गूळ बाहेर आला किंवा हे सारण बाहेर आलं ना तरी ते तव्याला चिटकत नाही किंवा पोळी फुटत नाही. पोळी खूप छान मस्त अशी फुगते आणि खमंग खरपूस भाजली जाते. आहे की नाही भन्नाट पदार्थ, सांगा बरं. चला आता तरी पटकन लाईक करा बघू. तर इकडं मी तवा तापत ठेवला आहे. पोळ्या तुम्हाला दाखवताना एकच दाखवली, पण बाकीच्या मग कॅमेरा बंद करून लाटून घेतल्या. आणि लाटल्यानंतर एकदा का तवा तापला ना की सर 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 भाजून घेतल्या. भाजताना आपल्याला अजिबात तेल तूप लावायचं नाही आहे. मंद आचेवरती तापलेल्या तव्यावरती अलटीपलटी करून एकसारख्या छान आपल्याला ह्या पोळ्या भाजून घ्यायच्यात. सारणाची चव एकदम खमंग होते आणि पोळी पण मस्त होते. दिवाळी चालू आहे, गोडाधोडाचे पदार्थ चालू आहेत आणि ट्रीपचा जर का प्लॅन असेल ना तर बॅग भरायच्या आधी डबा भरावा लागतो, हे तुम्हाला माहिती आहे. किरकोळ खाऊ का होईना, गोड का असेना, काही जरी आपण कितीही म्हणालो की विकत घेऊ, बाहेर खाऊ, तरीसुद्धा घरचं ते घरचं. आणि आपल्या बायकांना ही सवयच असते की बाहेर पडताना बॅगेमध्ये थोडंसं काहीतरी ठेवायचं किंवा घरी कोणी पाहुणे आले, ते लांबच्या प्रवासाला निघाले तर त्यांना डबा द्यायचा. मुलं हॉस्टेलवर राहत असतील, त्यांना बाहेर जायचं असेल त्यांनाही हे द्यायचं. तर अशा वेळेला बेस्ट ऑप्शन म्हणून खूप छान आहे. किंवा अगदी तुम्ही कुठंतरी बाहेर जाणार आहात आणि घरचे घरी आहेत, त्यांच्या डब्याचा किंवा जेवणाचा प्रश्न आहे, अशा वेळीसुद्धा तुम्ही हे सारण भरलेल्या पोळ्या तयार करून ठेवू शकता. आठ दिवसाच्या जरी केल्यात ना तरी या शिळ्या होत नाहीत. उलट जेवढे दिवस जातील ना तेवढे दिवस छान लागतात आणि टिकतात पण. तर चला पटकन कामाला लागा. मला माहिती आहे हे तुम्ही बघितलं ना की पटकन सगळं साहित्य गोळा करून तयार करून ठेवणार आहात. साहित्य आणि प्रमाण अगदी परफेक्ट आहे. एवढ्या साहित्यामध्ये जेवढ्या सांगितल्या तेवढ्या छान मस्त खरपूस अशा ह्या सारण भरलेल्या पोळ्या होतात. तर तुमची पण पद्धत मला सांगा, तुम्ही कशा करता आणि या पदार्थाचं नाव काय आहे. आमच्याकडे ना पूर्वी वाडा पद्धती होती आणि वाड्यामध्ये सारवायचं घर होतं. मग जेव्हा घर सारवायला काढू ना किंवा रंग द्यायला काढू त्यावेळेला हमखास या पोळ्या करून ठेवल्या जायच्या. दोन तीन दिवस रंगकामाला जरी लागले किंवा घर सारवायला लागले ना तरी नाश्त्यासाठी म्हणून फक्त तूप लावून भन्नाट अशा या पोळ्या खाल्ल्या जायच्या. चला पटकन व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.
नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. माझ्या माहेरी ना दररोज कमीत कमी शंभर पुरणपोळ्या होतातच. मग पुरणपोळी म्हणजे काय विशेष असं काही वाटतच नाही. मऊ लुसलुशीत पोळ्या करायची ही ट्रिक कधीही कोणी सांगितली नसेल ना, अशी ही ट्रिक वापरा आणि तुमच्या पोळ्या अगदी छान करा. तर या पद्धतीनं कणिक भिजवायची कशी ना ते सांगते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. एका परातीमध्ये मी दीड कप पाणी घेतले. या अंदाजाने तुम्हाला जेवढ्या पोळ्या वाढवायच्यात ना तेवढं पाणी कणिक तुम्ही वाढवू शकता. तर दीड कप प्रमाणासाठी एक चमचा तेल घातलं आणि एक चमचा मीठ घातलं. हे सगळं एकत्र फेटून घेतलं आणि त्यानंतर त्या फेटलेल्या पाण्यामध्ये दोन कप कणिक घालून घेतली आणि ही कणिक मळून घेतली. यामुळं काय होतं तर पोळ्या अगदी मऊ लुसलुशीत होतात. तुम्ही अगदी दोन बोटांनी मोडू शकाल एवढ्या छान होतात. खरं तर पुरणपोळीची कणिक ही सैलच असते, पण जर का तुम्हाला अगदी सैल वाटली ना तर अर्धा कप अगदी थोडंसं असं कणिक आणि हाताला पाणी लावून घेऊन तुम्ही कणिक घट्टसर मळून घेऊ शकता. ही सुरुवातीला घट्ट मळायची, नंतर मात्र आपल्याला थोडी सैल करायची. आता दोन कप डाळीसाठी दोन ते अडीच कप गूळ, म्हणजे गुळाच्या गोडीवर अवलंबून आहे, तर मी अडीच कप सेंद्रिय गूळ घेतला आहे. इकडं डाळ शिजवून घेतली. ही हरभऱ्याची डाळ स्वच्छ निवडून धुवून कुकरला लावून घेतली. त्यालासुद्धा जेवढी डाळ ना त्याच्या अडीच पट पाणी घातलं आणि तीन शिट्ट्या केल्या, म्हणजे डाळ अगदी मऊसूद शिजते. आणि यापेक्षा जर तुम्ही डाळ कधी धुवून ठेवलीत ना तर ती लवकर शिजते. काही वेळेला डाळ जर शिजली नाही ना तर त्याच्यामध्ये सुपारीचा तुकडा किंवा नारळाच्या करवंटीचा तुकडा घालायचा आणि कुकरला शिट्ट्या करायच्या. पटकन मऊसूद अशी डाळ शिजते. म्हणजे मग ही डाळ एकदा शिजली ना की आपलं निम्मं टेन्शन कमी होतं. आता ही डाळ कढईमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये परतून कोरडी करायची आणि त्यामध्ये वेलदोड्याची पूड किंवा जायफळ दोन्हीपैकी एक जे हवं ते घालायचं आणि त्यानंतर गूळ घालायचा. गूळ घालून मस्त खमंग असं परतून घ्यायचं कड सुटे तोपर्यंत. आणि हे बघा, ही पळी अशी उभी राहिली ना मधोमध की समजायचं आपलं पुरण झालं. आता हे पुरण वाटून घ्यायचं आणि वाटल्यानंतर मगाशी भिजवून ठेवलेली जी कणिक होती ना ती एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये बुडवायची आणि नंतर हाताने चांगली मळून घ्यायची. एकजीव मौसूद गोळा होतो. आणि हे वाटलेलं पुरण आणि कणकेचा उंडा करायचा, पुरणाचा उंडा करायचा आणि तो पिठामध्ये भरायचा. आता पोळी एकाच बाजूने लाटायची. हवं तेवढं पीठ लावा, पीठ दिसत नाही किंवा पोळी पांढरी पडत नाही कशी ना ते पण सांगते. तर एका एका बाजूने कडेकडेनी अशी पोळी लाटायची आणि तापलेल्या तव्यावरती टाकायची. खरपूस मस्त अशी भाजून घ्यायची. पोळी फार छान होते. समजा चुकून जर का तुमचं पुरण पातळ झालं ना तर एखाद्या कॉटनच्या फडक्यामध्ये बांधा आणि घट्ट बांधून बाजूला ठेवून द्या, किंवा त-, तेच फडकं तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवलं ना तरी पुरण घट्ट येतं. आणि काही वेळेला अगदी पातळ पुरण होतं, म्हणजे गूळ चिकट असेल ना तर अशा वेळेला काय करायचं तर अर्धा चमचा त्यामध्ये खायचा चुना घालायचा, म्हणजे सगळं पाणी निथळून जातं. चाळणीवरती निथळून घ्यायचं आणि पुन्हा एकदा परतून पुन्हा ते पुरण आपण वाटून घ्यायचं. बघा, या दोन ट्रिकनी तुमचं पुरण कधीही बिघडणार नाही. आणि पुरणपोळी बिघडण्याचं महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे काकडी. तुम्ही जर का या मळलेल्या कणकेजवळ काकडी ठेवलीत ना तर त्या काकडीच्या वासामुळं कणिक जी आहे ना ती तार धरते आणि मग पोळी चांगली होत नाही. म्हणून कायम पोळी करताना पहिले लक्षात ठेवा की काकडी पुरणाच्या कणकेपासून लांब ठेवा. या खूप सोप्या सोप्या छान छान ट्रिक्स आहेत, पण ज्या तुम्हाला माहिती नसतील तर या करून बघा. आणि हो, पोळी कशी झाली ना हे कमेंट करायला सांगायला अजिबात विसरू नका.